सत्तेसाठी लढत झालीय सुरू. मविआ आणि महायुती या दोनच नावांमध्ये राजकारण लागलंय का सामावून? घड्याळ आणि धनुष्य कमळासोबत गेले, मग पंजा, तुतारी आणि मशालही एकत्र आले. आणि आता या राजकारणाच्या आखाड्यात आता विधानसभेच्या तोंडावर सत्ता कोणाची यावर वेगवेगळे सर्वेक्षण घेतली जात आहेत. महायुती की महाआघाडी, कोणाचं सरकार येणार आणि मुख्यमंत्री कोणाचा होणार यावरही बरेच सर्वे केले जातात. देवेंद्र फडणवीस यांचं नाव सुद्धा यातून पुढे येत आहे. पण भाजपचाच एक सर्वेक्षणानुसार देवेंद्र फडणवीस यांच्या बालेकिल्ला असलेल्या विदर्भातच त्यांच्या जागेची गणित ढासळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर समोर आली आहे. आणि नक्कीच विदर्भाची दोर फडणवीसांच्या हातातून निसटणार का, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक अवघी काही महिन्यांवर आली आहे. त्याआधी झी मीडियानं महा ए I सर्वे केलाय. या सर्वेतून आज निवडणुका झाल्यास कुणाचं सरकार येणार असा प्रश्न राज्यातल्या जनतेला विचारला होता. जनतेनं कौल महायुतीच्या बाजूने दिल्यानं सर्वेक्षणातून समोर आलंय. त्यात महायुतीच्या सरकारला सत्तेचाळीस टक्के जनतेनं पसंती दिली होती, तर मविआच्या बाजूने एकोणचाळीस टक्के लोकांनी कौल दिलाय, तर इतर पक्षांना चौदा टक्के लोकांनी पसंती दिली आहे. आता हे सर्वेनुसार आकडे आणि मतं सतत बदलत राहतात. आणि याच महा ए आय सर्वेतून आम्ही महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कुणाला पसंती देणार असा प्रश्न तेव्हा विचारला. त्या प्रश्नाला सर्वाधिक पसंती जनतेनं देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला दिली आहे. मुख्यमंत्री पदासाठी पहिली पसंती देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला देण्यात आली आहे, तर दुसरी पसंती एकनाथ शिंदेच्या नावाला देण्यात आली आहे, तर तिसऱ्या क्रमांकावर उद्धव ठाकरेंच्या नावाला जनतेनं कौल दिलाय. हा सर्वे जवळजवळ ऑगस्ट मध्ये झाला होता आणि तेव्हा लाडकी बहीण योजना महायुतीला नक्कीच फायदेशीर ठरणार अशी मतं सगळीकडे मांडली जात होती. मात्र ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला मुख्यमंत्री म्हणून सर्वाधिक पसंती मिळत होती, तेच देवेंद्र फडणवीस आता भाजपाच्या सर्वेनुसार विदर्भातच आपला गड हरणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. लोकसभेत महायुतीला पराभव झेलावा लागला होता. लोकसभा निवडणुकीत दारुण पराभव पत्करावा लागल्यानंतर आता महायुती सरकारनं विधानसभेसाठी आपली कंबर कसली आहे. राज्यातील सरकार कायम राखण्यासाठी महायुतीकडून रणनीती आखली जात आहे, पण बहुतांश निवडणुकापूर्वी सर्वे महायुतीच्या विरोधात आहेत. त्यानंतर आता भाजपाच्या अंतर्गत सर्वेंची आकडेवारी समोर आली आहे. त्या सर्वेक्षणानं भाजपची चिंता वाढवली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजपनं विदर्भात विधानसभेच्या बासष्ट पैकी तेहतीस जागा जिंकल्या होत्या. भाजपनं एकोणतीस तर शिवसेनेनं चार जागावर इथे विजय मिळवला होता. सध्याच्या घडीला महायुतीत तीन पक्ष आहेत. विदर्भात महायुतीचे सध्या एकोणचाळीस आमदार आहेत, पण येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला केवळ पंचवीस जागांवर यश मिळेल असा भाजपचा अंतर्गत सर्वे सांगतोय. त्यामुळे भाजपच्या गटात चिंतेचं वातावरण आहे.
लोकसभेला विदर्भात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं. विदर्भातील दहा पैकी सात जागांवर मविआचे उमेदवार जिंकले, तर महायुतीला केवळ तीन जागा मिळाल्या. भाजपच्या जागा पाच वरून तीन वर घसरल्या. आता विधानसभेला देखील याचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणीस मध्ये एकोणतीस जागा जिंकणाऱ्या भाजपला अठरा जागा मिळण्याचा अंदाज आहे. त्यामुळे भाजपची धाकधूक आता वाढली आहे. विशेष म्हणजे नागपुरातील बारा जागांपैकी केवळ चार जागा मिळतील असं सर्वे सांगतो. विदर्भातच महायुतीला बासष्ट पैकी पंचवीस जागांवर यश मिळेल असा भाजपचाच अंतर्गत सर्वे सांगतोय. भाजपला अठरा, शिंदे सेनेला पाच, तर अजित पवार गटाला दोन जागा मिळण्याचा अंदाज आहे. महायुतीच्या विदर्भात चौदा जागा कमी होतील असा कयास आहे. अजित पवार गटाच्या आमदारांची संख्या चार वरून दोन वर येण्याची शक्यता आहे, पण शिंदे सेनेच्या आमदारांचा आकडा तीन वरून पाच वर जाऊ शकतो. त्यामुळे शिंदेंना फायदा होताना दिसत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात काँग्रेसनं पाच जागा जिंकल्या. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या विदर्भातच काँग्रेसने निम्म्यापेक्षा जास्त जागा जिंकल्या. अकोला, नागपूरची जागा वगळता भाजपच्या हाती काहीच लागलं नाही. आता विधानसभेला हाच पॅटर्न रिपीट होणार का याची शक्यता तरी तशीच आहे. त्यामुळे भाजप नेत्यांना यामुळे धास्ती लागली. आणि या भाजपच्या सर्वेबाबतच संजय राऊत म्हणाले, हा सर्वे चुकीचा आहे, त्यांना पंचवीस काय फक्त बारा तेरा जागा मिळतील. त्यांचाच सर्वे चुकीचा असून आकडा फुगवून सांगितला आहे. सगळ्यात जास्त फटका त्यांना नागपुरात बसणार आहे. देवेंद्र फडणवीस यांना आताच दम लागलाय. फडणवीस यांना निवडणूक सोपी नाही. संपूर्ण विदर्भात आम्ही महाविकास आघाडी म्हणून मेहनत करू. आम्हाला जास्त मेहनत करावी लागेल. आम्हाला विदर्भात यश नक्की मिळेल, असं त्यांनी यावेळी सांगितलं. आता संजय राऊत म्हणाले त्याप्रमाणेच आणि बाकीचे सर्वे पाहता खरंच विदर्भात फडणवीसांना धक्का मिळणार का? तर विधानसभेआधी जाहीर करण्यात आलेल्या लोकपोलच्या सर्वेत काही भागात महायुतीला मोठा फटका बसणार असल्याचं दिसून येत होतं. विदर्भात भाजप आणि काँग्रेसची मोठी ताकद असल्याचं बोललं जात आहे. मागील लोकसभा निवडणुकीत भाजपने दोन जागा जिंकल्या होत्या. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नागपूर लोकसभा मतदारसंघात बाजी मारत काँग्रेसच्या विकास ठाकरेंचा पराभव केला होता. गडकरींनी या ठिकाणी एक लाखांहून अधिक मतांनी बाजी मारली होती. मात्र तरीही या विधानसभा निवडणुकीत गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांचाच बालेकिल्ला असलेल्या विदर्भात त्यांना हार पत्करावी लागणार का? तुम्हाला काय वाटतं, भाजपच्या सर्वेक्षणानुसार खरंच विदर्भात भाजपचा आलेख घसरणार की मग भाजप इथे पुन्हा एकदा मुसंडी मारणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.